काय निर्णय झाले काय तक्रारी दहाराशिव शहरात कचरा असेल रस्त्याची अंतर्गत रस्त्याचे विषय असतील किंवा बाकीचे जे विषय आहेत पाणी पुरवठा स्वच्छता ह्या सगळ्या बाबतीत नागरिकांच्या सर्वसामान्य माणसाच्या कार्य होते या अनुषंगाने जिल्हाधिकारी आणि जमीनचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत मुख्याधिकारी त्यांच्यासोबत बैठक घेतली त्यात एकशे चाळीस कोटीची कामं त्याला थांबलेली आहेत टेंडर झालेले नाही याबाबत लवकरात लवकर त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण करणे स्वच्छतेच्या बाबतीत जे कचऱ्याचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो काम करत नाही मग टेंडर रिकॉल करून नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमणे स्ट्रीट लाईटच्या बाबतीत शासनाकडे प्रस्ताव पटलाय की कधी बाहेर पडून त्या स्ट्रीट लाईट दुरुस्त करणे अशा अनेक समस्या समस्यावर चर्चा झाली आणि ह्याला एक विज मर्यादा काढून दिली जी कामं मंजूर आहेत पण कामं होत नाही काही सार्वजनिक आहे ते काम आहेत पूर्ण केली जात नाहीत ही कामं विहित कालावधीत पूर्ण करण्यासाठी समितीने सूचना आहे